वरातीतला अपमान बाबासाहेबांच्या जीवनातील एक हृदयद्रावक सत्य. हा प्रसंग तुमच्यासमोर जणू जिवंत उभा राहील. प्रत्येक वाक्यात भावना असतील, संघर्ष, वेदना आणि आत्मसन्मानाचा जागर असेल. पहिला प्रसंग, भीमरावचे लहानपण आणि त्याचे स्वप्न. सन 1900. भारतात अस्पृश्यता, भेदभाव आणि अन्यायाची दाहकता. दलितांना ना पाणी मिळत, ना शिक्षण, ना समाजात सन्मान. मात्र या सगळ्यातही एक तेजस्वी बालक होतं, भीमराव. तो लहान असला तरी मोठं स्वप्न पाहायचा, सन्मानाने जगण्याचं स्वप्न. त्या दिवशी गावात एका दलित कुटुंबाची वरात निघणार होती. आणि काय आश्चर्य, भीमरावला पहिल्यांदाच घोड्यावर बसण्याचा मान मिळणार होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद, डोळ्यात चमक, हृदयात उत्साह. भीमा हसून, आज मी घोड्यावर बसणार. अखेर आम्हालाही हा अधिकार आहे. दुसरा प्रसंग, वरात निघते, पण ढोलताशांचा निनाद. लोक नाचत होते, गाणी गात होते. भीमरावचा आनंद शिगेला पोहोचला होता. त्याच्या मित्रांनीही त्याला हसत हसत पाहिलं. रमेश आनंदाने ओरडत, भीमा, तू भारी दिसतोयस रे, जणू राजा. श्याम, आज फक्त नाचूया, आनंद साजरा करूया. घोड्यावर बसलेला भीमराव, एक वेगळाच स्वाभिमान त्याच्या चेहऱ्यावर होता. मात्र ही वरात गावातील उच्चवर्णीय वस्तीत पोहोचताच अचानक वातावरण बदललं. तिसरा प्रसंग, उच्चवर्णीयांचा संताप. थांबा, ही वरात पुढे जाऊ शकत नाही. गावातील काही उच्चवर्णीय रागाने लालबुंद झाले होते. त्यांच्या डोळ्यात आग होती. मुखिया कडक आवाजात, एक अछूत पोर घोड्यावर बसलाय, हे शक्यच नाही. हा आमच्या परंपरेचा अपमान आहे. पटेल रागाने, ताबडतोब याला खाली उतरवा, नाहीतर आम्ही ही वरात उद्ध्वस्त करू. लोकांच्या हातात लाठ्याकाठ्या. वरात थांबवली गेली. भीमरावचा आनंद एका क्षणात हरपला. चौथा प्रसंग, अपमानाचा काळा डाग. भीमराव अजूनही घोड्यावर बसलेला होता. तो गोंधळला, घाबरला, पण मनात विचार आला, का आम्ही कमी आहोत का? पण उच्चवर्णीय संतापलेले होते.
त्यांनी भीमरावला जबरदस्ती खाली खेचलं. त्याची पगडी फेकली. फुलांची माळ पायदळी तुडवली. लोकांना ओरडण्याचा आवाज येऊ लागला. अस्पृश्य कधीही घोड्यावर बसणार नाही, हे लक्षात ठेवा. भीमरावच्या डोळ्यात अश्रू, पण मनात पेटलेली एक ज्वाला. हा अपमान मी कधीच विसरणार नाही. पाचवा प्रसंग, वेदना आणि निर्धार. त्या रात्री भीमराव झोपू शकला नाही. तो विचार करत राहिला, का आम्हीही माणसंच आहोत ना? शेवटी त्याने वडिलांना विचारलं. भीमराव रडत, बाबा, आम्हाला कधीच सन्मान मिळणार नाही का? रामजी सकपाळ गंभीर आवाजात, मिळेल रे भीमा, पण त्यासाठी तुला शिकावं लागेल, मोठं व्हावं लागेल. त्या क्षणी भीमरावने मनाशी एक पक्का निर्धार केला. मी शिकेन. मी इतकं मोठं होईन की कोणीही माझ्या समाजाचा अपमान करू शकणार नाही. सहावा प्रसंग, भविष्यातला विजय. संपूर्ण भारताने हा मुलगा पाहिला, जो एका अपमानातून शिकला, जो शिक्षणाने एवढा मोठा झाला की त्याने संविधान लिहिलं. तोच भीमराव, तोच बाबासाहेब आंबेडकर. आणि मग त्याने अस्पृश्यता नष्ट केली, सर्वांना समान हक्क मिळवून दिले. शिक्षण हेच तुमचं खरं शस्त्र आहे. ही घटना आपल्याला शिकवते, स्वाभिमानासाठी लढा, शिक्षण घ्या, स्वतःला कमजोर समजू नका. आणि बाबासाहेबांचं ते अजरामर वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नमो बुद्धाय.